नमस्कार, मी विजय कांबळे, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण अ, अशा व्यक्तीला भेटणार आहे जे बिग बॉसमधून बाहेर आलेले आहेत, कोकण कन्या. तुम्हाला तर आता आठवलंच असेल कोकण कन्या कोण आहेत. तर आपल्या समोर आहेत अंकिता वालावलकर. काय सांगणार अंकिता, आज तुमचा प्रवास कसा झाला बिग बॉसच्या सत्तर दिवसामध्ये? तुम्ही काय काय गमावलंय आणि काय काय तुम्ही कमवलंय?
मला असं वाटत नाही की मी काही गमावलंय, पण बऱ्याच गोष्टी कमवल्यात नक्कीच. की एक स्ट्रॉंग अंकिता जी बाहेरच्या जगात होती ती आतमध्ये गेली, पण आतमध्ये गेल्यानंतर तिला असं वाटलं की नाही यार, मी तर स्ट्रॉंग नाहीये, इथे बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात, इथे अपमान सहन करावे लागतात आणि इथे सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच लोकांमध्ये वावरायचं आहे. ही खूप मोठी गोष्ट होती. पण ती बिग बॉसने शिकवली की अपमान कसे पचवायचे आणि अशा बंदिस्त वातावरणात असताना मानसिक संतुलन ढासळू न देता आणि स्वतःवरचा जिभेवरचा ताबा ठेवून आपण इतरांशी कसं बोलावं हे बिग बॉसने शिकवलं आणि ते आम्ही छान पद्धतीने ते मी निभवलं असं मला वाटतं. सो खूप आणखी स्ट्रॉंग बनवून ती अंकिता बाहेर आली आहे आणि खूप सुंदर प्रवास होता.
अंकिता, मला तुम्ही सांगा, एक तर तुम्ही रील मास्टर किंवा डिजिटल क्रिएटर आहात आणि एक बिग बॉस हा टॉपिकच वेगळा आहे, पण ह्याचा आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही कसं काय त्याला एन्करेज केलं का स्वतःला आ- म्हणजे सामावून घेतलंय?
हो. नाही, असं काही नाही. जेव्हा मला असं ऑफर मिळाली की तुम्ही बिग बॉसमध्ये याल का किंवा तुमची इच्छा आहे का, हो, खूप वेगळी असते, पण ती मला तिथे जाऊन शिकावी लागली, कारण मी आधी कधी बिग बॉस फॉलो केला नव्हता.
कारण की बिग बॉसची स्ट्रॅटेजी वेगळी असते.
आणि ते एक मला असं वाटलं की स्वतःला टेस्ट करण्यासाठी एक छान प्लॅटफॉर्म आहे.
येस,
कोणी तुम्हाला हे सांगत नाही की तुम्ही तिथे या आणि भांडा, तुम्ही एकमेकांना मारा किंवा तुम्ही एकमेकांवर ढकला आणि तिथे जखमा करून घ्या किंवा काय. तुम्हाला हेच सांगितलं जातं की तुम्ही जसे आहात तसे राहा, तुम्ही तुमचे मुद्दे ठाम मांडा, तुमची मतं स्पष्ट असली पाहिजेत आणि तुम्ही टास्क हा अशा पद्धतीने खेळला पाहिजे की प्रेक्षकांचं मनोरंजन झालं पाहिजे. पण यामध्ये प्रत्येका प्रत्येक वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात, वृत्तीची माणसं असतात, त्यांच्यामध्ये उडणारे खटके आणि ते तुम्ही कसे सांभाळता हा खरा बिग बॉसचा खेळ आहे. म्हणून बिग बॉस सतत यावेळेला सांगत होते की हा एक मानवी भावनांचा खेळ आहे. सो मानवी भावनांशी खेळू नका, पण मानवी भावनांचा हा जो खेळ आहे तो त्या भावना सगळ्या अशा व्यवस्थित त्याचे मीटर ठेवून तुम्ही खेळा.
बरोबर आहे. अं, जेव्हा एक असा टास्क होता की तुमची दोघांची जोडी लावली होती, तेव्हा वर्षाताई आणि तुम्ही एक तुम्ही सासू सुनेसारखं तुम्ही राहिला, पण तेव्हा तुमचं असं वाटलं की खरोखर ते असं आपल्यामध्ये घडलं तर असं काय होईल आणि असं नाही घडलं तर काय होतं, काय होणार?
हो, वर्षाताई आणि मी होते. सुनेचं हे केलं.
तुम्हाला त्यावेळी काय प्रतिक्रिया तुम्हाला वाटलं, स्वतःला काय असं वाटलं त्यांच्या वागण्यामध्ये, मग तुमच्या वागण्यामध्ये चेंज झालं, सासू बाबा आपल्यासमोर सासू आता खरोखर असं तर काय झालं असतं?
नाही, असं काय नाही, नाही <laughs> नाही, असं काही नाही आहे की उलट आम्ही दोघींनी खूप ऍडजस्ट करून घेतलं, खूप सांभाळून घेतलं, कारण त्यांच्या वयाचा आदर करता त्यांच्या जे कामाची पद्धत होती ती खूप वेगळी होती, त्यांना कामाला लागणारा वेळ हा वेगळा होता आणि माझी कामाची पद्धत वेगळी होती.
येस, बरोबर,
त्याच्यात सुद्धा मी फास्ट चालणार, त्या हळू चालणार, कारण आमच्या वयामध्ये पण अंतर आहे.
बरोबर, बरोबर,
सो ते ऍडजस्ट करणं आणि ते ऍडजस्ट करून राहणं, सो ही ऍडजस्टमेंट जी आहे ना, म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजून घेणं आणि त्याच्यासारखं वागणं, हे सुद्धा बिग बॉसने त्या बंधनाच्या टास्कमध्ये शिकवलं.
बरोबर आहे. ज्यावेळी ज्यावेळी तुमच्या एक कोकणच्या भाषेमध्ये एक पॅडी दादा आणि तुम्ही एक कोकणचा संवाद मध्ये मध्ये करता, असं वाटतं की तुम्हाला वाट जाणवलं असेल की मग कोणती आपली व्यक्ती स्वतःची कुठेतरी आली, तो असं वाटलं का बिग बॉसच्या घरामध्ये?
हो. मला असं जाण म्हणजे सारखं जाणवायचं की पॅडी दादा समोर दिसलं की माझी आपसूक मालवणी बाहेर यायची आणि आम्ही मालवणी भाषेतच बोलत राहायचो आणि बाकीचे सगळे असे बघायचे. पण त्यामध्ये सूरजला पण ती आवड निर्माण झाली. सूरज बोलायचा, बोलत राहा, बोलत राहा. म्हटलं अरे मी काही गाणं म्हणत नाहीये, मी बोलतेय. तर म्हणायचं नाही छान वाटते, ऐकायला छान वाटते. सो त्या भाषेमध्ये जे एक गोडवा आहे, जे प्रेम आहे, ते सुद्धा लोकांनी बघितलं. आणि मी आणि पॅडी दादा तर नेहमी तेच त्याच भाषेत बोलत राहायचो, त्याच्यामुळे मलाही अगदी जवळचं कोणीतरी माझ्या घरचं तिथे असल्याचं नेहमी वाटायचं.
बरोबर. पण जेव्हा पॅडी दादा किंवा पॅडी दादा जेव्हा आपल्या घराच्या बाहेर जात होते तेव्हा तुम्ही पॅडी दादा समोर आले तेव्हा तुम्ही एक मिठी मारली आणि बोलली की नाही दादा, मी याच्या पुढे मी याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवणार, असं तुमच्या मनातूनच काय आलं?
हम्म. हम्म.
म्हणजे का अशी भावनात्मक का आली तुम्हाला
चांगलं काम करून दाखवणार असं मी बोलले तर मला आठवत नाहीये, पण मी त्यांना हेच म्हटलं की शेवटपर्यंत तुम्ही नाही नाही बी टीमशी बी शेवटपर्यंत बी टीमच्या बाजूने खेळणार असं मी म्हटलं की, कारण ते एकटेच असं व्यक्ती होते की ज्यांनी शेवटपर्यंत त्यांचा शब्द पाळला असं मला दिसत होतं.
चांगला खेळ करण्याच्या पुढे? हा बरोबर, हा येस,
सो त्यांना मी वचन दिलं की जोपर्यंत मी या घरात आहे मी सुद्धा शेवटपर्यंत ते वचन पाळेन, कारण मी बाहेर त्याच स्वभावाची व्यक्ती आहे की जी एकदा एका सं एखाद्या संचाला घेऊन जर पुढे जाते तर शेवटपर्यंत त्या संचाला पुढे घेऊन जाणार, मग काहीही होऊ दे.
हम्म
सो ते आम्ही आव्हान स्वीकारलं जे होतं ते आम्ही शेवटपर्यंत निभावलं मी आणि पॅडी दादाने, आणि त्याचा खूप आनंद आहे, त्याच्यामुळे ते आम्ही पूर्ण केलं.
बरोबर. आता एक पाल पुढे जाऊया. ज्यावेळी आपलं सहा जेव्हा हे झाले, आपल्या फायनलिस्ट झाली, त्यावेळी तुम्ही काय विचार केला की आपण याच्या पुढे कोण फायनल असू शकत नाही असा कुठला विचार केला असणार?
हम्म. अ, नाही, मी असा काही विचार नव्हता केला तेव्हा की काय कोण असू शकतं. मला असं वाटत होतं की सगळेच तगडे होते, त्याच्यामुळे बघूया की काय होतंय, प्रेक्षकांनी काय मतं दिले.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे मी त्या निकालाचीच वाट बघत होते की प्रेक्षकांचं मत जाणून घेऊया.
नाही, पण ज्यावेळी तुम्ही बाहेर ते तीन मधून तुम्ही सहा मधून तुम्ही जेव्हा बाहेर आले, हा पाच सॉरी पाच सहा ह्याच्यातून तुम्ही बाहेर आले ना, म्हणजे पाचच झाले ना शेवटी.
मी पाच मधून बाहेर आले. हां. हां, हां.
मग त्याच्यात तुम्हाला तेव्हा तुम्हाला असं जाणवलं असेल ना की मी कुठेतरी कमी पडले, की ह्याच्या पुढे पण जाऊ शकत होती का कुठेतरी?
नाही, मला असं अजिबात नाही वाटलं, पण मला असं वाटलं की माझ्या जागी निक्की बाहेर जाऊ शकत होती आणि मी आत राहिले असते असं मला वाटलं, पण कदाचित निक्कीला जास्त मतं पडली असतील माझ्यापेक्षा, तर मग ती राहिली.
आता तुम्हाला तर महाराष्ट्राने, तुमच्या कोकणवासियांनी सर्वांनी तुम्हाला चांगलं प्रेम दिलेलं आहे.
भरपूर प्रेम दिलंय.
आता जाता जाता तुम्ही आता आपल्या ह्या या आवडत्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
प्रेक्षकांना हेच सांगेन की हे जे प्रेम आहे हे असंच राहू द्या आणि हे असंच वाढत राहू द्या, आणि तुमच्या कृपेने मी नवीन नवीन प्रोजेक्ट्सवरती लवकरच काम करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला आवडतील आणि नक्कीच तुम्ही त्यालाही तेवढंच प्रेम द्याल अशी मी आशा बाळगते. धन्यवाद.
धन्यवाद.